नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर इथे बघा 1 ते 1.5 वर्षाच्या मुलीचा परकल पोलकं मी इथे शिवून दाखवणार आहे बोरनांसाठी स्पेशल. तर इथे बघा अस्तर, तर इथे मी 80 सेंटीमीटर खणाचा कापड वापरलेला आहे. इथे बघा 4 पदरी आपण अस्तर टाकायचं आहे. तर 9 इंच उंची आहे, त्यामध्ये 1 इंच वाढवलेला आहे. तर इथे बघा आता 4.5 इंच शोल्डर आणि इथेही आपल्याला 4.5च घ्यायचा आहे मोंढा. तर इथे बघा 6 इंच फिटिंग आहे, 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी इथे मी टाकत आहे. तर इथेही आपल्याला कमरेलाही तेवढाच माप टाकायचं आहे. तर इथे पट्टीच्या सहाय्याने आपल्याला रेषा मारून घ्यायच्या आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हीही अशाच पद्धतीने शिवून बघा, खूप छान ड्रेस बसतो, 1 ते 1.5 वर्षापर्यंत येईल असा. तर इथे बघा अर्धा इंच आपल्याला मोंढ्याला आकार द्यायचा आहे. इथे बघा गळ्या रुंदी 2 इंच घेतलेली आहे. इथे 3 किंवा 3.5 तुम्ही गळ्या उंची घेऊ शकता. इथेही 2 इंच. इथे पट्टीच्या सहाय्याने मी बॉक्स तयार केलेला आहे. इथे 1/4 इंच असा आकार, गोल आकार घ्यायचा आहे गळा. 1/4 इंच किंवा अर्धा इंच अशा पद्धतीने गळ्याला आकार देऊ शकता तुम्ही. इथे बघा आता मी कट करून घेते. आपल्याला गळा कट करायचा नाहीये. इथे बघा आता आपल्या हा मागचा भाग आणि समोरचा भाग अशा पद्धतीने दोन्ही भाग कट केले आहेत. तर हा आपला समोरचा भाग, तर आपण गळा कट करून घेते आता अशा पद्धतीने. आता बघा आपल्या मागचा गळा, इथेही आपल्याला अशाच पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. 2 इंच 2.5 इंच उंची घेतलेली आहे, गळ्याला आकार दिलेला आहे गोल अशा पद्धतीने. आता हा आपला बॅक साईड फ्रंट साईड तयार झालेला आहे. तर आता इथे बघा खणाचं कापड आपल्याला अशा पद्धतीने घडी मोडायची आहे आणि एका बाजूला अशा पद्धतीने दोन्ही भाग आपल्याला 2 पदरी टाकून घ्यायचा आहे आणि कट करायचा आहे खणाचं कापड व्यवस्थित. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सोपी पद्धत आहे.
तर इथे मी आता हे दोन्ही भाग कट केलेले आहेत. तर आपल्याला मिडीसाठी लागणारं उंची घ्यायची आहे. तर इथे कापड उरलेलं कट करते. तर आपलं आता जेवढं कापड उरलं आहे तेवढं इथे आपल्याला वापरायचं आहे. इथे बघा 11 इंच उंची अशी पट्टीच्या सहाय्याने तुम्ही रेष मारून घ्या. इथे आता लांबी आहे 17 इंच घेतलेली आहे. जेवढं कापड उरलं तेवढं 80 सेंटीमीटर आपल्याला त्यामध्ये बसवायचं आहे. तर हे बघा दोन्ही भाग आपण कट केले, 17.5 इंच आलेले आहे. तर बघा आपल्याला आता टिचिंग करायची आहे. तर हा मी समोरचा भाग घेतलेला आहे. हा सरळ बाजू मी वरच्या वरी ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवलेला आहे आणि आपल्याला इथे साईडने टिपा मारून घ्यायच्या आहेत पाव पाव इंचावर. तर इथे आपल्याला खालच्या बाजूनेही पाव इंच किंवा अर्धा इंच तुम्ही घेऊ शकता. तर इथे बघा मोंढ्यालाही आपल्याला टीप मारायची आहे. इथे बघा गळा कट केलेला आहे आणि इथे आपल्याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत. धागे दोरे निघलेले ही कट करायचे आहेत. अशा पद्धतीने छोटे छोटे कट टाकले आणि आता आपल्याला हा पलटी भाग करायचा आहे. असं पलटून व्यवस्थित घ्यायचं आहे. बघू शकता फिनिशिंग किती छान येत आहे. इथे आपल्याला आता गळ्याला दाबटीप द्यायची आहे. जिथे आपण टीप मारली अगोदर तिथे आपल्याला दाबटीप द्यायची आहे. इथे आता आपण साईडने टिपा मारून घ्यायच्या आहेत. धागे दोरे निघलेले कट करायचे आहेत. तर बघा हा आपला समोरचा भाग तयार झाला. हा आता आपला मागचा भाग. इथे बघा 3 इंच किंवा 3.5 इंच तुम्ही इथे बटन किंवा टच बटन लावू शकता. इथे आपल्याला अशा पद्धतीने सरळ भाग ठेवायचा, त्यावर अस्तर ठेवायचं आणि टिपा मारायच्या आहेत.
तर इथे बघा साईडचे उरलेलं कापड आपण व्यवस्थित कट करायचं आहे. त्याने काय होते की फिनिशिंग छान येते. तर इथे बघा छोटे छोटे कट टाकले आहेत. आता हे आपल्याला पलटी करायचं आहे, सरळ करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळीकडे आपले जे काने कोपरे आहेत ते व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आणि त्यावर दाबटीप द्यायची आहे. मोंड्यालाही आपल्याला दाबटीप द्यायची आहे. खालच्या बाजूनेही आपल्याला इथेही दाबटीप द्यायची आहे. तर इथे बघा बाजूने आपल्याला टिपा मारायच्या आहेत. तर इथे बघा अशा पद्धतीने आपण आता उलटी बाजू ठेवायची आहे आणि त्यावर टीप मारायची आहे, दोन्ही भाग व्यवस्थित धरून. तर आपल्याला काय करायचं आहे, या बाजूने थोडं तिरका आकार द्यायचा आहे. मोंढ्याच्या साईडने अर्धा इंच थोडं जास्त घ्यायचा, तिकडं पाव इंच असे आपल्याला टीप मारायची, जेणेकरून शोल्डर उतरणार नाही. तर इथे बघा आता हा आपला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला फिटिंग 1.5 इंच शिलाई मार्जिन असे माप टाकून घ्यायचे आणि फिटिंगची टीप मारून घ्यायची आहे. आता बाजूनेही आपल्याला टीप मारायची आहे. इथेही 1.5 इंच फिटिंग दोन्ही बाजूला इथेही मारायची, जेणेकरून धागेदोरे कुठेही बाहेर निघणार नाहीत. तर बघा आता पलटी करून घेत आहे. बघू शकता किती फिनिशिंग आलेली आहे. आता आपल्याला मिडी शिवायची आहे. तर आता इथे आपल्याला अशा छोट्या छोट्या प्लेटा टाकायच्या आहेत, 1 इंच अंतर ठेवून.
तर इथे बघा कंबर आहे 10, तर 9 इंच 1 इंच वाढवलेला आहे शिलाई मार्जिनसाठी. इथेही आपल्याला दुसऱ्या भागालाही अशाच प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत, 1-1 इंच अंतर ठेवून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. इथे बघा आता मी सरळ बाजू आतमध्ये आहे आणि उलटी बाजू वरून ठेवलेली आहे आणि अशी आपल्याला टिप मारायची आहे साईडने अर्धा इंच. तर इथेही आपल्याला 2 टिपा मारायच्या असतात. तर बघा हा आपला आता इथे आपल्याला बेल्ट तयार करायचा आहे. तर इथं 4 इंचाचा बेल्ट घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे मी हे कमी पडत होतं म्हणून जॉईन केलेलं आहे. तर इथे बघा आपल्याला हे जेवढा आपला मिडीचा घेर आहे तिथपर्यंत आपल्याला मोजून बघायचं आहे आणि 1 इंच शिल्लकचं माप वाढवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पट्टी इथे टीप मारायची आहे. दोन्ही साईडला आपल्याला अशाच पद्धतीने करायचं आहे. तर इथे बघा आपल्याला अर्धा इंच फोल्ड करायचं आहे एका बाजूने. इथे आता आपल्याला अशा पद्धतीने घेरवर पट्टी ठेवायची आणि टीप मारायची आहे. तर उरलेली पट्टी आपण फोल्ड करू शकतो किंवा कट करू शकतो. तर इथे बघा आपल्याला उलटी साईड ठेवायची आणि त्यावर अशी पट्टी ठेवून दाबटीप द्यायची आहे.
इथे बघा आपल्याला अशा पद्धतीने टीप मारून झालेली आहे, दाब टीप. तर इथे आपल्याला उलटी बाजू करायची आणि इथे परत आपल्याला अर्ध्या इंचावर टीप मारायची आहे. इथे आपल्याला दोन टिपा मारायच्या असतात. तर बघू शकता आपलं मिडी तयार झालेली आहे. आता इथे आपण कापडाची नाडी किंवा आपण जी ब्लाऊजला वापरतो ती आपण इथे वापरू शकतो. ते पिनच्या सहाय्याने मी बेल्टमधून घालून घेतलेली आहे. तर इथे आपण लटकन तयार करायचे असतात. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कसा वाटला हा कमेंट करा, कसा शिवला तर नक्की सांगा. चला बाय.